हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. आता संध्याकाळची वेळ आहे. जेव्हा माझं नवनाथ पारायण चालू होतं तेव्हाचा व्हिडिओ आहे आणि मी पारायण वाचत होते त्याच वेळेस मला आला पिल्लांचा आवाज, कारण मुलं बाहेर बोलत होती की पिल्लू निघलेला आहे आणि फर्स्ट जे आहे आपलं ह्याचारीतलं पिल्लू निघलेलं आहे. कोणत्या कलरचं आहे पिल्लू ते आपण बघूया. ब्लॅक कलरचं हे पिल्लू इथे निघलेलं आहे. हे बघा, हे जे अंड फोडलेलं आहे ना शेजारी, तिथून हे पिल्लू निघलेलं आहे आणि आम्हाला खूप आनंद झालेला आहे. तुम्ही तर माझं पहिल्यांदाच ब्लॉगमध्ये आनंद बघू शकता की हॅचरीतलं जे माझं पहिलं पिल्लू आहे तर ते एकवीस मार्चला सॉरी एकवीस ऑगस्ट या दिवशी निघलेलं आहे आणि रात्रीची वेळ होती, साधारण मला वाटतं की आठ सव्वा आठ वाजले असतील. आणि हे बघा, हे एक पिल्लू याच्यातून, हे अंड याच्यातून पण पिल्लू आता निघणार आहे. तर अशा पद्धतीने जे आहे आपल्या हॅचरीतले पिल्लं निघायला चालू झालेले आहेत आणि आता भरपूर उद्या तर भरपूर पिल्लं दिसणार आहे. पण पहिला ब्लॉग म्हटलं हा टाकावा, कारण मला खूप आनंद झाला. माझ्यापेक्षा तर माझ्या मुलांना जास्त आनंद झाला आणि खूप सुंदर वाटतं की ट्रे वगैरे किती सुंदर दिसतंय आहे हॅचरीमधला आपल्या. आणि हे सगळे जे पिल्लं आहेत त्यांची ऑर्डर पण आपली बरीचशी ऑर्डर आलेली आहे आणि खूप तर खूप म्हणजे शंभर शंभरच्या पिल्लांची ऑर्डर जास्त आहे. आणि एक ऑर्डर अशी आहे की पूर्णच हजार पिल्लांची ऑर्डर आहे. मग आपण तो लॉट कधी द्यायचा, काय द्यायचा, अजून ती फोनवरती चर्चा चालू आहे. आणि अशा पद्धतीने कमेंट येत आहेत की तुम्हाला एक अशी कमेंट आहे की तुम्हाला हॅचरीसाठी जे आहे अंडे पाहिजे आहेत तर तुम्हाला मिळतील अंडे. तुम्ही आता कॉन्टॅक्ट नंबर, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, तर तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला किती अंडे पाहिजे आहेत ते पण सांगा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहतात ते सांगा, किंवा मग तुम्ही खूप लांबून कमेंट करणार असाल तर अंडी तुम्ही कशी घेऊन जाणार हा एक प्रश्न आहे. बरं, तुम्ही घेऊन जरी जाणार असले तर शिर्डी साईडनं आपली पोल्ट्री आहे, फोनवरती तुम्हाला सगळी माहिती देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने नवले पोल्ट्री फार्ममध्ये आपलं स्वागत राहील आणि तुम्हाला जे काही अंड्यांचं जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर अंडे तुम्हाला नक्की मिळतील. आपल्या अंड्यांचं जे आहे कलर चांगला आहे, अंड्यांचं मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने ठेवलेलं आहे, कोंबड्यांचा आहार व्यवस्थित आहे, तर त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आहे हेल्दी वेल्दी आपली पोल्ट्री फार्म आहे, ओपन पोल्ट्री फार्म आहे. सध्या आपल्याकडे कोंबड्या कमी आहेत, पण आपलं फ्युचरमध्ये दहा हजार कोंबड्यांचं टार्गेट राहणार आहे आणि ते टार्गेट आता आपण लवकरच क्रॅक करणार आहोत. आणि काय होतं की अशा पद्धतीने ही जी आहे आपली हॅचरी पण खूप चांगली चालू आहे, खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. अजून पिल्लं निघायला लागलेले पण नाही, तेच रिस्पॉन्स खूप मोठा आहे आणि आनंदाची गोष्ट आहे. तर चला आता पोल्ट्री फार्म आहे तर पोल्ट्री पण साफ करायची आहे, कारण हे पिल्लं आहे तिथे शिफ्ट पण करायचे आहे. आता यांना वॅक्सिनेशन करावं लागणार आहे. अजून तर एकच आहे, भरपूर आले, भरपूर पिल्लं जेव्हा निघतील ना अंड्यातनं तेव्हा आपण याचं वॅक्सिनेशन करणार आहोत. तर कुठलं वॅक्सिनेशन करायचं काय आहे, कारण पिल्लू जन्मल्यानंतर त्याला वॅक्सिनेशन द्यावं लागतं. आणि मुलांना खूप आनंद झालेला आहे. आर्यन तर मला वाटतं अगोदर तीन चार दिवसापासूनच अंड्यांची खूप अंडे खूप चांगल्या पद्धतीने असं बघत होता की यातनं पिल्लू निघणार आहे त्यातनं, आणि खरं आर्यननी जो अंड सांगितलं होतं त्याच्यातूनच पिल्लू निघलं. तर त्यांनी लाईट बंद केलेलं आहे. तर याचं सिस्टीम आहे की लाईट बंद करता येतो. लाईट बंद केल्यानंतर जी आहे ना तर आतमध्ये अंधार होतो. म्हणजे काय की पिल्लांना लहानपणापासूनच अंधाराची सवय लावायची असं यांचं मत आहे, कारण मग उजेड नको आहे त्यांना. आता अंधार असल्यानंतर त्यांना भीती वाटणार नाही आहे. आणि सव्वा आठच्या साडेआठच्या दरम्यान जे आहे तर आम्ही इथे हॅचरीमध्ये आलेलो होतो. तर अशा पद्धतीने जे आहे तर आपलं पोल्ट्री फार्मच्या रूपांतर आता नवल्या हॅचरीमध्ये पण झालेलं आहे. तर सेकंड आपला बिझनेस इथे स्टार्ट झालेला आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मी इथे देणार आहे, तर तिथे तुम्ही अंडे पाहिजे असेल किंवा कुठली माहिती पाहिजे असेल तर तुम्ही फोन करू शकता. फोन जर तुम्हाला करायचं असेल तर बारा ते एकच्या दरम्यान फोन क केला तर चालेल, चांगलं होईल, कारण भरपूर काम असतं. पोल्ट्री फार्मिंगचं काम मला एवढं नसतं, कारण आता कोंबडा सध्या खूप कमी आहे. जेव्हा आता पोल्ट्री फार्म आणि आपले पिल्लं जे आहेत, काही पिल्लं मी घरी ठेवण्याचा पण विचार करत आहे. ऑर्डर जरी बुकिंग असल्या तरी असं वाटतं की आपले आपल्याकडे आपले स्वतःचे हॅचरीतले पिल्लं ठेवावेत म्हणून. आणि आता बघू काय होतं आहे. ऑर्डर जर जास्त असल्या तर आपण सगळे पिल्लं देऊन पण टाकणार आहोत, पण जसं जमेल तसं आपण इथे करणारच आहोत. आणि अशा कंडिशनमध्ये जे आहे पिल्लू निघाल्यानंतर जो सगळ्यांना आनंद झालेला आहे आम्हाला, कारण आमचं फर्स्ट एक मधलं जे आहे मी स्वतः हा जे आहे आमचं स्वप्न होतं ते आता कंटि पूर्ण झालेलं आहे. आम्हाला कधी वाटलं पण नव्हतं की खरंच असं होईल म्हणून, आणि ते क हे झालेलं म्हणजे पूर्ण झालेलं आहे. तर अशा पद्धतीने जे आहे मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. इथे लाँग व्हिडिओमध्ये कॉन्टॅक्ट नंबर मी देत नाही आहे. नेक्स्ट शॉर्ट्स जो असेल, जो अंडांचाच असेल, त्याच्यामध्ये मी शॉर्ट्समध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. आणि कोणाला अंडी पाहिजे असेल, जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर नक्की तुम्ही जे आहे कमेंट करा. आता एक कमेंट बारामतीत अंडे पाहिजे तर बारामतीत अंडे इथे इथून कसे जाणार हा एक प्रश्न आहे. तर कोणी येणार असेल त्यांच्या साईडचं इकडे तर शिर्डी साईडला तर त्यांना मिळून जातील अंडे. तर अशा पद्धतीने जे आहे मग आता मी माझा व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.